बस आली ग, आज लवकर आली. आणि आज थोडं गार वाटतंय आहे ना, पण ऊन किती पडलंय तरी. झोप नाही झाली तुझी? रोजच नाही होत आहे ना झोप. किती छान ऊन पडलंय आज. घे चल. क्रिशाला सोडून आली आणि मग मी लगेचच आहे ना सचिनचा टिफिन बनवायला घेतला. आणि नेहमीप्रमाणे ना मी क्रिशाला तयार करता करता किंवा तिचा टिफिन वगैरे भरता भरताना पीठ वगैरे मळूनच ठेवती. तर आजसुद्धा मी तसंच केलेलं, पीठ वगैरे मळूनच ठेवलेलं. आणि ना 200 ग्रॅम पनीर होतं, तर क्रिशाला आहे ना पनीर न्यायचं होतं टिफिनला, तर मी तिला आहे ना म्हणजे हाफ तिला फ्राय करून दिलं आणि बाकीचं होतं तर म्हटलं सचिनला त्याच्यासाठी पनीर भुर्जी बनवून देऊ. तर त्याच्यासाठी ना मी इथं कढईमध्ये तेल घेतलं, कांदा घेतला, एक कांदा एक टोमॅटो आणि बस थोडंसं पनीर होतं तेवढ्याची ना सचिनपुरती भाजी छान बनलेली. तर कांदा थोडासा परतल्यानंतर मी इथे ना टोमॅटो ॲड केला आहे आणि यालासुद्धा आपल्याला मस्त परतवून घ्यायचं आहे. सेम आपण नाही का म्हणजे अंडा भुर्जी वगैरे बनवतो ना तशीच ना पनीरची भुर्जी पण छान लागते. क्रिशाचं 2-3 दिवसापासून चाललेलं का मला पनीर पाहिजे पनीर पाहिजे, तर मग तिला मी आज दिलेलं थोडंसं फ्राय करून. तिला हाफ डे असतो ना आज, म्हणजे फक्त पनीरच दिलेलं आणि क्रीमचे बिस्किट दिलेलं, जास्त काही दिलं नव्हतं फ्रूट वगैरे आज. त्याच्यानंतर आहे ना मग मी ना कांदा आणि टोमॅटो परतल्यानंतर त्यामध्ये ना सगळे मसाले घातले थोडेसे, म्हणजे थोडे थोडे लाल मिरची, हळद, धनाजिरा पावडर, गरम मसाला आणि काश्मीरी मिरची आणि चवीनुसार मीठ घातलं आणि सगळं मस्त आहे ना परत एकदा व्यवस्थित परतवून घेतलं आणि 2-1 मिनटं आहे ना झाकण ठेवून त्यालासुद्धा आहे ना वाफवून घेतलं व्यवस्थित. म्हणजे कसं आहे ना कांद्याला आणि टोमॅटोला पाणी सुटलं का मग थोडीशी रसरशीत अशी भाजी होती आणि मस्त आहे ना छानच झालेली. म्हणजे मी टिफिनमध्ये दिलेली ना तर थोडीशी उरलेली, तर दुपारी आत्याने ना आम्ही पण थोडी थोडी टेस्ट केली जरा ठेवलेली मी मुद्दामच, म्हटलं आपण पण खाऊन पाहू जराशी. क्रिशाने तर काही खाल्ली नाही, तिला नुसतं पनीर पाहिजे, पनीरमध्ये काहीच नाही असं. तर मी इथे ना थोडंसं अगदी पाणी टाकले 2-3 चमचे एवढं आणि परत एकदा ना मस्त झाकण ठेवून थोड्या वेळ म्हटलं टोमॅटो कांदा गळेपर्यंत झाकण ठेवले अगदी 2 मिनटं. त्यानंतर आहे ना पनीर बघा मी क्रिशाला ह्याकडे पनीर बनवलं होतं ना त्याच्यात थोडंसं तेल राहिलेलं तर मी त्याच्यातच थोडंसं पनीर आहे ना म्हणजे फक्त मिक्स करून घेतलं आणि तुकडे करून घेतलेले. भुर्जी म्हणजे एकदम पण बारीक असे भुर्जी टाईप नाही केलं, फक्त पनीरचे थोडे थोडे तुकडे करून घेतले. आणि पनीर टाकून पण काहीच नाही, आपल्याला 2-5 मिनटं भाजी परतवून घ्यायची आहे, फक्त पनीरला जरासा मसाला लागला पाहिजे आणि बस मस्त टेस्ट येते मग.
त्यानंतर मस्त कोथिंबीर टाकली आणि झाकण ठेवून भाजी थंड व्हायला ठेवून दिली. आणि त्यानंतर मग मी लगेचच चपात्या वगैरे करून घेतलेल्या. हे माझं नेहमीप्रमाणेच आहे. भाजीला मी आधी फोडणी देऊन भाजी साईडला ठेवते आणि मग दुसऱ्या गॅसवर लगेच आहे ना चपात्या बनवते. तर इथं तुम्ही बघू शकताय छान अशी भाजी झाली आहे. आणि ह्या कढईला लय पटकन डाकतं, पण अशा सिंपल भाज्या होय ना ज्याच्यामध्ये जास्त शिजायला वगैरे काही नाही, तर त्या केल्या का चालतं म्हणजे. तर इथं अजून थोडंसं पनीर आहे ना तुम्हाला क्रश करायचं आहे तर तुम्ही करू शकताय. बघा कशी मस्त अशी भाजी तयार झाली आहे आणि खूप टेस्टी आणि अगदी 10-15 मिनटात बनवून तयार होते. म्हणजे सकाळी घाईच्या कामाला आपल्याला चांगलं आहे. तर सचिनचा टिफिनसुद्धा इथं पॅक झालेला आणि मग नाश्ता वगैरे करून सचिन गेलेलेसुद्धा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आज मस्त आहे ना मी आंघोळ वगैरे करून तयार झाली, काम पण माझं सगळं आवरले, कचरा पोतन ते, आणि 9:30 वाजले कारण लवकर आवरलं मी आज. कारण आहे ना आज अक्षय तृतीया आहे ना, तर अक्षय तृतीयाच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर म्हटलं आज 2-4 दिवसापासून देवपूजा नव्हती केली, तर म्हटलं आता व्यवस्थित आहे ना केस वगैरे धुतले मी आणि ना केस सुट्टे सोडले नको, लई जबरदस्त गरम होतं आहे म्हणून मी ना असा आंबोडा बांधला. आणि हे जे रब्बर आहे ना ते मीच आहे ना माझ्या हातानेच बनवलं आहे. तर आहे ना आता मी थोडा वेळ AC लावला आहे आणि ते दुसरे 2 दरवाजे बंद केले. म्हटलं जरा हॉल थंड होईल म्हणजे कसं आहे देवपूजन ते करायला. पण आहे ना किती 9:30 9:45 वाजले जवळजवळ आणि आत्या आहे ना आत्ताच उठल्या आहे, तर त्या आंघोळीला गेले. तर म्हटलं मी ना तोपर्यंत भांडे बिंडे घासून ठेवते मी, कारण त्या उठल्या त्या नसत्या उठल्या तर मग मीच करणार होती देवपूजा. पण मग आता त्या उठल्या तर भांडे घासून ठेवते मी देवाची, म्हणजे त्या देवपूजा करण आंघोळ करून. आणि मग निवदाला आहे ना बघ ना मी आत्ता तर काही नाही बनवणार, कारण संध्याकाळी परत पूजा करायलाच लागन. आम्ही दरवर्षी ना असं काही छोटं मोठं आहे ना गोल्ड घेतच असतो, तर ह्या वर्षीसुद्धा घेतलं आहे. तर ते ना डिलिव्हरी घ्यायला आम्ही रात्री जाईने म्हणजे संध्याकाळी सचिन आल्यावर, तर मग तेव्हा पूजा करायलाच लागेल ना गोल्डची आणि ती सगळी. तर मग मी ना संध्याकाळीच करणे. तर मी छोले भिजवून ठेवले, विचार केला छोलेपुरी आणि ना खीर बनवू. तर आत्ता काही असं मी काही बनवणार नाही, कारण संध्याकाळी सचिन राहते ना तर व्यवस्थित त्यांचं पण जेवण होईल आणि देवाचं पण नैवेद्य दाखवून होईल. आणि पूजा पण संध्याकाळी, फुलं पण नाही आणले तर संध्याकाळी सचिनला सांगा नाही आता फुलं पण घेऊन या, म्हणजे कसं आहे ना मस्त व्यवस्थित देवपूजा होईल. पण आत्ता जी आपली रोजची डेलीची देवपूजा असते ना ती आत्या करा आणि मी भांडे वगैरे घासून ठेवते. तर असं सगळं आहे. आणि मी ना मस्त हा ड्रेस घातला आहे, तर साडी वगैरे इथं आता इथं आहे ना असं काही एवढं आहे नाही पूजेचं, त्याच्यामुळं काही साडी बिडी नाही घातली. आता आमच्या घरी ना ते करतात ना, किती गरम होतं, AC चालू होतं, ते नाही करा केळी पुजतात तसं, तर आमच्या इथं पण करतात. तर माझी जाव आहे ना घरी, ती स्वयंपाक करणे आणि सासरे आहे ना ते पूजा करणे. तर मी तिला सांगाने कदाचित जर तिने फोटो पाठवले तर मग मी ना लास्टला ॲड करणे व्हिडिओमध्ये. म्हणजे आमच्या घरी कशी पूजा करतात, आपल्या इकडं महाराष्ट्रात करतात ना तशी नाही करत, जरा वेगळीच करतात. आपल्या इकडं कसं आहे ना आंबा वगैरे ठेवतात मे बी, आता मला पण आठवण नाही, एवढ्या वर्षापासून बघितलं नाही आहे ना म्हणून पण. आणि आपल्या इकडं आमरस करतात ना, तर इकडं बडोद्याला आहे ना हे करतात छुंदा म्हणजे कचुंबर कच्च्या कैरीचं. तर माझ्या सासू म्हणजे आत्याने आता करूनच आलेलं कचुंबर आणि जावेला सांगितलेलं का स्वयंपाक करून मग निवेदन ते दाखवा असं, तर ती करणे. तर मग ना मी तिला सांगणे का तू फोटो पाठव. आणि डाळ भात आणि ते असं नॉर्मल करतात. आणि इकडे ना करा पण वेगळा असतो, मग त्याच्यावर आहे ना सक्कर टेटीला काय बोलतात मराठीत, खरबूज ठेवतात. आपल्या इकडं कसं ना मँगो वगैरे ठेवतात, असं काही आहे ते एकदम वेगळ्याच पद्धतीने करतात. तर मी तिला सांगणे जरा फोटो क्लिक करून मला पाठव, तर मी ॲड करेन, म्हणजे तुम्हाला सुद्धा बघायला भेटणे का घरी कशी पूजा करतात. तर चला आता मी देवाचे भांडे घासून घेते. बोलायला लागले ना का लईच बडबड होती, 3 मिनिटाचा व्हिडिओ झाला. तर चला मग भेटू नंतर. मस्त आहे ना इकडं भांडे घासून झाले माझे देवाचे. आता याला ना मी पुसून ठेवते. आणि मी ना हे सुद्धा घसलं, अगरबत्ती लावायचं ते ना गरम होऊन होऊन त्याचा कलर निघाला बघा. तर मी आता तारेच्या घसणीने नाही घसलं, असंच घसलं स्पंजवाल्या घसणीने, तर त्याचे एक दोन इथले खडे पण निघून गेले. आणि मी आहे ना आता एक दिवस त्याला पूर्णच घसूनच टाकणे, कारण मला असं वाटलं याच्यावर मॅचिंग घेऊ, पण ते रॉंगच डिसिजन झाला. जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदना वर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोले काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाही. हा हा हा, कसं मस्त वाटतंय फॅनच्या आणि एसीच्या हवेत. क्रिशी इथं अभ्यास करू राहिली आहे. आणि ना मी भांडे घासत होते ना, तर असं इथून असा घाम सगळीकडं. आणि केस सकाळी धुतले ना तर ते सुकलेच नाही, कारण एक तर मी बांधून ठेवलेले प्लस घाम, त्याच्यामुळे ते सुकलेच नाही आहे. आणि आमचं जेवण झालं आहे. जेवायमध्ये पण आहे ना रात्रीचाच वरण भात होतं, तर मी ना <coughs> सकाळी पनीरची भुर्जी केलेली ना टिफिनला, ती होती, आणि थोडेसे चपात्याचं पीठ पण होतं ना, तर चपात्या केल्या आणि मग वरण भात ते आम्ही सगळं असं थोडं थोडं खाऊन घेतलं.
तर आत्या बाहेर कथा बघतात ते, क्रिशा इथं अभ्यास करते. तिला ना हिंदीचं वाचता नाही येत ना, म्हणजे तिच्यासोबत बसायला लागतं. तसं सगळ्याच सब्जेक्टला बसायला लागतं, म्हणजे काही पटपट करते ती बसल्यावर, नाही तर मग ती करत नाही, लय लांबण लावती. आहे ना गं? ही ही काय राहिलं?
नाही दिसणार.
दिसलं. असं सगळं आहे.
मम्मी, अगं हिंदी याच्या कोणत्या पण एक सेंटेन्स का क्वेश्चन नंतर अशी ही लाईन का पाडतात?
कोणती लाईन? त्याला आपण पूर्णविराम देतो ना मराठीमध्ये, ते फुल स्टॉप.
Full stop. Jinx, special jinx.
हां, तर हिंदीमध्ये असं करतात. काय हे जिंक्स, स्पेशल जिंक्स म्हणजे काय?
पर्सनल जिंक्स. त्याच्या मतलब आहे जर आपण दोघं कोणती गोष्ट एकाच टायमाला, हा, तसं बोल.
एक सोबत बोलल्यावर का? मग तसं बोलायचं असतं का?
येस.
असं सगळं आहे. तर मी आहे ना रात्री खीर बनवणार आहे आणि छोले ना पुरी.
टेकून
<coughs> तर म्हटलं खीर आहे ना थोडीशी लवकरच बनवून ठेवणे. तर आता बघते हिचा थोडा अभ्यास झाला ना का मग मी बनवणे, थोडीशीच बनवणे, अर्धा लिटरची, जास्त नाही बनवणार, कारण मग तिघा चौघाचे ना मग उरल्यावर मजा नाही येत. आणि उद्या उद्या तर क्रिशाला सुट्टी आहे ना. सचिन काय माहिती जाईल का थांबले घरी.
सुटी सुटी.
हा ड्रेस चांगला आहे, हा लय गरम नाही होते आणि पण तरी पण थोडासा घाम येतोच, केसांमधून असा घाम निघतो ना तुम्हाला लय कसं तरी होतं. तर चला मग मी खीर बनवेन ना तर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. ओके, तिथून किती अंधार आहे खिडकीतून.
ओके, बाय.
तुली पटपट चल, सगळा पसारा घेऊन बसली. 50 हायलायटर न ते न.
50 नाही, 6.
6. छान पण डेकोरेट करते नाही. लिहून झाल्यावर मग दाखवणे. आता छान अक्षर काढायला लागली ती. इंग्लिश सगळं वाचता येतं पण हिंदी नाही येत वाचता तिला. थोडं थोडं आत्ता शिकायला लागले, शिकणे आता हळूहळू. आणि मी छोले ना सकाळीच भिजत घातलेले, जेव्हा म्हणजे क्रिशाचा सचिनचा टिफिन वगैरे करायला उठते ना तेव्हा. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, जेवण करून आहे ना मी झोपून गेली, मला माहीतच नाही क्रिशाला अभ्यास करायला घेऊन बसली मी आणि ती लिहित होती तेव्हाच मी झोपून गेले. मग नंतर तिने कंप्लीट केलं, मला उठल्यावर दाखवलं तिने. तर इथं कुकरमध्ये ना जरासं मीठ टाकून मी छोले ना उकडायला ठेवले. मस्त आहे ना, 4-5 शिट्ट्या चांगल्या होऊन द्यायच्या आणि कुकर आहे ना थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचा, लगेचच खोलायचा नाही. मस्त असे ना छान छोले ना उकडतात मग. आणि ना मग छोले होईपर्यंत मी इकडं खीर बनवायला घेतलेली. तर मी बोललेली की मी अर्धा लिटरचीच खीर बनवले, पण म्हटलं बनवती चल खातील सगळेच. तर मग इथं मी ना 1 लिटरची खीर बनवली आहे. तर पातेल्यात आधी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं मी, म्हणजे दूध आहे ना खाली चिटकत नाही असं आता बोलतात, म्हणून मग मी पण तसंच करते. तर 1 लिटर मी इथं फुल फॅट मिल्क घेतलं आहे, त्यामध्ये पाणी वगैरे काहीच नाही टाकलं, जेवढं जे खाली टाकलेलं तेच. त्यानंतर आहे ना साखर टाकली आणि साखर मी कमीच टाकली, कारण इकडं मी ना कंडेन्स्ड मिल्क यूज करणार होती आणि हे खूपच कमी आहे, छोटासा डब्बा आहे अगदी, 90 ml एवढंच असेल हे. त्याला ना थोडंसं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं असलं ना तुम्ही तर थोड्या वेळ असं गॅसवर ठेवायचं गरम व्हायला, म्हणजे गॅस पेटवून नाही, आपण काही बनवत असेल ना तर साईडमध्ये तर ते थोडंसं विरघळतं आणि तर पटकन निघतं त्याच्यातून, नाही तर निघत नाही. त्याच्यानंतर आहे ना मस्त दुधाला एकदा मिक्स करून घ्यायचं आणि उकळी यायला आपल्याला ठेवून द्यायचं. उकळी आल्यानंतर आहे ना मग शेवया घ्यायच्या. ह्या डमरू शेवया बोलतात याला बडोद्याला, आता इकडं मला माहिती नाही. आणि ह्या आहे ना ऑलरेडी भाजलेल्याच असतात, म्हणजे ना भाजल्या नाही तरी चालतात, पण तरी तुम्हाला पाहिजे होतं तुम्ही थोड्याशा तुपामध्ये परतवूनसुद्धा घेऊ शकतात. तर मी इथं शेवया टाकल्या आणि त्यानंतर आहे ना असा आडवा चमचा यावर ठेवला. दूध आहे ना उतू नाही जात पटकन, त्यामुळं पण मी कमी गॅसच करून ठेवलेला, फास्ट नाही करायचा, गॅस कमीच करायचा. त्यानंतर आहे ना इकडं मी ना थोडीशी साखर घेतली. साखर कॅरेमलाइज करून टाकलं ना का खिरीला मस्त कलर येतो बासुंदीसारखा. तर फक्त आहे ना साखर टाकून ॲज it is सोडून द्यायचं, गॅस चालू करून मिक्स नाही करायचं. आणि मग जेव्हा साखर विरघळणं तेव्हा मिक्स करायचं. तिला डार्क असा कलर आल्यानंतर आपण ते ना दुधामध्ये मिक्स करायचं. आणि असं वाटत असेल ना का नंतर नाही करायचं आहे तर तुम्हाला आधी काय करायचं, साखर ज्या पातेल्यात आपण खीर बनवणार आहे ना त्या पातेल्यात साखर टाकायची थोडीशी खाली आणि मग त्याच्यातच दूध टाकायचं, म्हणजे भांडे नाही भरत. मी ना ॲक्च्युली विसरून गेली म्हणून मग मी ना असं केलं. तर बघू शकताय तुम्ही इथं दुधाला मस्त आपल्या उकळी आली आहे आणि थोडंसं घट्टसुद्धा व्हायला लागलं आहे. तर त्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मी ते कॅरेमलाइज केलेली शुगर ना टाकलेली, पण मी कॅमेराच आहे ना ऑन करायचं विसरून गेलेले, तर सॉरी तुम्ही ना <laughs> टाकजा. आणि त्यानंतर आहे ना इथं थोडेसे बदाम पण मी कट करून घेतले आणि एक चमचा तुपामध्ये ना थोडेसे परतवून घेतले आणि ते सुद्धा दुधामध्ये मिक्स केले. तर किती छान इथं खीर झालेली तुम्ही बघू शकता, एकदम घट्ट. आणि ना मग मी बाजूमध्ये ना कमी गॅसवर आहे ना आता उकळायला ठेवून देणार खीर, चांगली 15-20 मिनटं उकळवून घेणार आहे. आणि इलायची पण मी इथे ना मस्त गरम गरम कुटूनच टाकलेली. तर खीर बाजूमध्ये उकळती आहे तोपर्यंत इथं आपण मसाला करून घेऊ. कुकर ऑलरेडी झाला आहे, तुम्हाला बाजूमध्ये दिसत असेल मी छोले बाहेर काढून घेतले आणि एकदम परफेक्ट असे शिजले छोले. तर मसाल्यासाठी काहीच नाही, मी एक टोमॅटो घेतला आणि 2 छोटेवाले कांदे घेतले कट करून, असेच मिक्सरमधून आपल्याला वाटून घ्यायचे. आणि इथं मी कुकरमध्ये पाहिलंच नाही का पाणी आहे, मग परत आहे ना पाणी पुसून मी तेल टाकलं. आता मसाल्याची भाजी आणि छोल्याची भाजी म्हणल्यावर तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे. त्यानंतर इथं मी सगळे ना खडे गरम मसाले घेतले, 2 इलायची घेतली, दालचिनीचा तुकडा घेतला, 2 छोटेसे तेजपान घेतले, 2 लवंग आणि 2-3 मिरे असं. त्यानंतर आपल्याला मसाला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी कुकरमध्येच भाजी करत होती कारण त्या पातेल्यात मी खीर केलेली ना ॲक्च्युली, त्याच्यात मी असं म्हणजे भाजी करायला ते व्यवस्थित आहे, पण म्हटलं ठीक आहे आता त्याच्यात खीर केली तर मग कुकरमध्येच भाजी करते. आणि अद्रक लसूणची पेस्ट मिक्स केली. आणि जर पेस्ट नसेल तर तुम्ही मसाल्यामध्येच अद्रक आणि लसूण कट करून वाटून घेऊ शकताय. तर इथं मस्त आपल्याला मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून परतवायला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण आहे ना कांदा वगैरे शेकलेला नाही आहे आणि तो 2-1 मिनटं परतवून घ्यायचा, मगच मसाले टाकायचे. तर मसाल्यामध्ये मी इथं घेतलं आहे हळद, लाल मिरची, एक तिखट आणि कश्मीरी लाल मिरची आहे, गरम मसाला आणि <clears throat> धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतली मी. तर आपल्याला मस्त मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. मसाला 1-2 मिनटं परतल्यानंतरच, आधीच ॲड नाही करायचं आहे. आणि मस्त आहे ना मिक्स करून परत झाकण ठेवून आपल्याला असंच करायचं आहे, मध्ये मध्ये मिक्स करत झाकण ठेवत ठेवत शिजवून घ्यायचं आहे मसाला. आणि जेव्हा मसाला एकदम स्मेल पण यायला लागते आणि ना थोडंसं तेल पण सोडायला लागतो, तर माहीत पडूनच जातं का मसाला आपला शेकल्या गेला आहे. त्यानंतरच आहे ना मग जे आपण छोले उकडून घेतलेले ते ॲड करायचे, आधी नाही ॲड करायचे. खूप छान आणि टेस्टी भाजी लागते, तुम्ही एकदा आहे ना नक्की अशी भाजी करून बघा. आणि इथं तुम्ही बघू शकताय मसाल्याला कलरसुद्धा खूप छान आला आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणते पण मसाले टाकू शकताय. छोल्याचासुद्धा मसाला भेटतो, पण इथं मी जे नॉर्मल मसाले तेच टाकले. आणि तुम्ही बघू शकताय छोले किती छान आहे, असे एकदम सॉफ्टली शिजले गेले. तर इथं मस्त आता आपण छोले ॲड करून घेऊ. आणि पाणी ना तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकतात, घट्ट पातळ ज्याच्या घरी जसं आवडतं तसं करू शकतात. आता इथे ना मी भात वगैरे नव्हता बनवलेला, तर फक्त पुरी, खीर, छोले आणि पापड असंच केलेलं. त्यामुळं मी ना जास्त पातळ नव्हती केली भाजी, थोडीशी घट्टसर अशीच ठेवलेली. तरी पण शिजण्यापुरतं पाणी, शिजण्या म्हणजे छोले तर शिजलेलेच आहे, पण तरी मसाला अजून थोडा उकळल्यानंतर अजून छान त्याच्यामध्ये अशी टेस्ट उतरती मसाल्यांची. तर अजून मी ना थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर भाजी ना उकळवून दिलेली. कोणती पण भाजी ना कमी गॅसवर उकळवली ना का खूप छान लागते, फास्ट गॅसवर कधीच आहे ना भाजी उकळवून नाही घ्यायची. तर तुम्ही इथं बघू शकता किती छान अशी ना भाजी आपली. इकडे ना भाजी कमी गॅसवर मी उकळायला ठेवली आहे आणि खीर पण इथं बाजूमध्ये थंड व्हायला ठेवली आहे. नंतर आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवणे, म्हणजे मस्त थंड होईल. आणि पुरीसाठी ना इथं पीठसुद्धा मी मळून ठेवलं आहे. आणि इथं तेलाची बॉटल मी अशी उभी केली आहे, उरलेलं तेल खाली येईल ना म्हणून. आणि कपडे बाकी आहे सुकवायचे, तर आता मी ना कपडे सुकवून देते, तोपर्यंत भाजी पण होईल कमी गॅसवर. आणि पुऱ्या तर मग नंतर गरम गरम करा. आणि त्याच्यासोबतच मग मी आहे ना त्या दिवशी हे आपलम घेऊन आलेली, तर ते तळणे छान लागतात, क्रिशाला पण आवडतात. माझं आहे ना स्वयंपाकन वगैरे सगळं झालेलं, सगळं तर नव्हतं झालं, म्हणजे अजून पुरी बाकी आहे. पण सचिन आलेले तर मी तुम्हाला सकाळी सांगितलं ना का आम्ही दरवर्षी अक्षय तृतीयाला आणि छोटंसं काही 1-2 ग्रॅमचं असं घेत असतो, तर ह्या वर्षी आम्ही थोडंसं मोठं घेतलंय. तर आहे ना आम्ही म्हणजे ऑलरेडी आत्ता आलं त्या दिवशीच ना आम्ही ना बुक केलेलं, म्हणजे कारण अक्षय तृतीयाच्या दिवशी लई गर्दी राहती, त्याच्यामुळं तर मग अक्षय तृतीयाच्या दिवशी आम्ही त्या लोकांना सांगितलं का आम्ही डिलिव्हरी घ्यायला येईन, तर मग आम्ही ना म्हणजे घ्यायला जातोय, आम्ही दोघंच जातोय, कारण फक्त घेऊनच यायचंय, मग उगाच तयार व्हायला यायला त्याला उशीर लागे, तर मग आत्याला त्यांना सांगितलं तुम्ही घरी थांबा दोघी जणी, क्रिशान आत्या, आणि आम्ही ना घ्यायला जातोय. मग आता मी तुम्हाला दाखवणे काय घेतलं आणि कसं कसं आम्ही प्लॅनिंग आणि ते केलेलं होतं, मग नंतर मी तुम्हाला सगळं सांगणे घेतल्यानंतर, हो की नाही हो, है ना. तर चला पोचून ना मग भेटते. आम्ही ना जाऊन आले आणि घेऊन पण आले. आता क्रिशाचे पप्पा पूजा करतात ते. आणि आम्ही गेले ना तेव्हा बिलकुल गर्दी नव्हती गोल्डच्या शॉपमध्ये, आणि आम्ही त्याच्यानंतर ना लई गर्दी झाली. तुम्ही यांना म्हणलं आपलं पायगुण किती चांगलं आहे, गर्दी झाली.
आपलं
आणि पहिल्यांदा असं झालं का गोल्डच्या शॉपमध्ये लाईनीत उभं राहायला लागलं बिलसाठी.
बस झाले, किती पाहतो आता.
हे बोलते पहिल्यांदा मी असा भाजीच्या दुकानात असलो आणि म्हणे शॉपच्या गोल्ड शॉपमध्ये लाईनीत उभा राहिलाय. तर आता पूजा करून मग आम्ही जेवण करू.
हा.
आत्यानी पुऱ्या फुगतीन खरी ना सुकल्या तर आत्यानी लाटून ते त्यांना वाटलं उशीर झाला, 1.5 तास लागला आम्हाला, लई गर्दी होती.
काय माहिती. आपल्याला मी म्हटलं करत होई व्यवस्थित.
तर त्यांनी लाटून ठेवलं, वांधा नाही, जशा होतील तशा आपल्यालाच खायच्या ना. तर आम्ही घेऊन आले, राहिलं बॉक्स.
लोटी खाली ठेवून.
आधी तुम्ही करा आणि मग मम्मीला द्यायचे आहे ना.
हम्म.
म्हणजे बेसिकली आम्ही आत्यासाठी बांगड्या घेतल्या, हो की नाही
हम्म.
सचिन?
बाप्पा येतो.
का बरं बोमा बोम करून आत्या बोलत्या मामा बोलन आहे, बोलन थोडी का खुश होईने, बोलतीन का बरं? नाही, दरवर्षी अक्षय तृतीयेला एवढंच येऊन ते जेवण. हा काय बोलले क्रिशाचे बाप्पा हात जोडून म्हटलं सांगा दरवर्षी एवढंच, तुम्ही हळदी कुंकू वाहून घ्यायच्या आत्या.
हम्म. पदर घेऊ.
हा पदर गाऊन घातलेलं आहे ना त्यांनी. इकडं गोल्डचे रेट आज वाढले 5 रुपयांनी परत, म्हणजे ज्या दिवशी आम्ही बुक केलेले ना त्या दिवशी एवढे नव्हते, आज वाढले तर म्हणजे तेवढे आम्हाला जास्त द्यायला लागले. तरी इंडियापेक्षा इकडं थोडेसे कमी का हो?
हम्म.
थोडेसे म्हणजे चांगलेच कमी आहे. आणि गोल्ड पण इकडं मस्त भेटतं. तर दरवर्षी आम्ही नाही का छोटंसं घ्यायचे नाही लॉकेट, आपण दोन्ही टाईम लास्ट इयर लॉकेटच घेतलेले.
लॉकेटच घेतो.
एक लास्ट टाईम येसचं घेतलेलं मी, त्याच्या लास्ट टाईम क्रिशासाठी घेतलेलं आहे ना डिझाईनवालं, असंच 2-2.5 ग्रॅमचं.
हम्म. हम्म. यावेळेस मोठी वस्तू घेतली.
पण ह्यावेळेस हे प्लॅनिंग केलेलं ना आपण.
हम्म.
आता बोल जा, कसं कसं प्लॅनिंग केलेलं होतं?
प्लॅनिंग म्हणजे इकडे स्कीम असते ना, लाईक
आपण इंडियामध्ये पोस्टाचे हप्ते भरतो तसेच आहे ना?
हा, म्हणजे हप्त्या हप्त्याचे पैसे भरायचे. आपण 500 दिरमच्या ओपन केलेलं ना महिने महिने.
म्हणजे आम्ही ठरवलेलं मागच्या वर्षी मला आम्ही माझा बड्डे होता, अंगठी घ्यायला गेलो आहे ना, तेव्हा तिथं ती स्कीम त्या लोकांनी सांगितलेली, तर मग आम्ही तेव्हाच विचार करून ना ती स्कीम घेऊन घेतलेली का याचा आम्ही
हा, त्या टायमाला. हा, ज्या टायमाला प्रिन्सेस आणि परीसाठी आपण पेंडेंट घेतलेलं माहिती आहे, डायमंड पेंडेंट नावाच्या.
डायमंडवालं पेंडेंट. हा परी तुम्हाला नाही चालवणार आता गॅस, इकडे या 2 मिनिटं.
हा ना, मला तर नाही खावं.
परीसाठी पीचं घेतलेलं, परी म्हणजे माझ्या धीराची मुलगी,
पार्थवी.
थोडा भडका झाला त्यात.
हा तिचं नाव पार्थवी आहे, तिच्यासाठी पी घेतलेला आणि क्रिशासाठी के घेतलेला.
पार्थ आणि क्रिशासाठी के घेतलेला.
त्याचं हे पण भेटलंय नाही,
हा हा,
कार्ड पण भेटलंय, सर्टिफिकेट.
सर्टिफिकेट पण भेटलंय. तर बेसिकली तेव्हा आम्ही प्लॅनिंग केलेलं, तर 500 500 दिराम दर महिनी भरायचे.
तर ते कधी तुम्हाला दाखवून मी तर ही स्कीम संपून 3 महिने झालेले.
12 महिन्यापर्यंत भरायचे.
हा म्हणजे डिसेंबरमध्ये संपलेली ना,
हां, आणि त्यानंतर ते लोक एक हप्ता ॲड करेल, म्हणजे एक वन इन्स्टॉलमेंट ॲड करेल.
आपल्याला देणार सेम लाईक पोस्टाचा हप्ता आपल्या इकडे तसाच राहतो ना तसं.
हां, तर त्या हिशोबाने मग घेतला.
तर आम्ही तिकडंच म्हणजे डिसेंबरमध्ये संपलेली स्कीम, तर आम्ही त्यांच्याकडेच पैसे ठेवलेले, का माहीत होतं ना का आम्ही ह्या महिन्यामध्ये आत्याला आणणार आहे, सगळं ठरवलेलंच, म्हणजे असं असं आम्ही केलं आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
तर घालजा ना मम्मीला बांगड्या,
येस, जेवण करू आत्ता.
आत्ताच घाला ना.
<laughs> बेजा बेसी जा. कोणची वाली तू बोललेली का डाव्या हातात?
फुलं बिलं टाकले बाई क्रिशाच्या पप्पानी. ती थोडीशी अशी चौडी दिसती ना, ही डाव्या हातात घाला आणि उजव्या हातात घाला.
का बरं असं?
ही उजव्या हातात.
ते हा वजन थोडं त्यांनी बनवलं, आपण ऑर्डर पण
नाही, वजन तर सेमच आहे, पण ती असं वाटतंय, म्हणजे असं दिसत नाही.
वाटतं तसं दिसे नाही, पण ते आपला हात एक जाड बारीक असतो ना.
अह, अह.
<laughs>
बारकी होऊन गेली मम्मी. हा हा हा, हे घालून दाखव.
माझं ना आत्याचं माप एकच आहे. कशा दिसतंय?
थांब ना, आता घालून दाखव. आता ही घाल.
त्याला मी बोललेली थोडी बारीक करा.
नका घालत्या बघू करा, तसं नाव होय आत्या बारीक, म्हणे माझ्या मापाची बनवा बारीक, तसं नाव होय.
ही घाल. पण ही या हातात बराबर गेली.
कोण आलं काय क्रिशा?
ही हा उजवा हात थोडा जाडा असतो ना.
दाखवा
तसं.
कशा दिसतंय, मस्त दिसतंय ना. आता काढू नका हाय ना, नाही काढून घरी गेल्यावर तिजोरीत ठेवून जाईल कपाटात.
Didi is coming.
दीदी in your home,
दीदी गोईंग होम.
दीदी इन your home.
चला आता आम्ही जेवण करतो मस्त छानपैकी. देवाला निवद दाखवून हे काय घातलं तर खरी
हा, घालून दाख. नाही, असं कशाला घालतीये?
तर राहून द्यायच्या ना,
या का काढायला
मधोमध घालायची ना, मग छान दिसेल.
नाही त्याला जास्त बांगड्या पाहिजे, घाल द्या ना त्यांना जशा घालायच्या तशा.
ते तर मग असं नाही,
अगं म्हणजे इझिली निघेना ना.
असं नाही जाणार,
त्या असं नका करू, आचट तिची कुचट प्रयोग.
तसं नाही जाणार, पण या पुढच्या काढून मग घालायला लागेल.
मग घालायला लागेल. हा.
मग त्याला त्या सकाळी मी आंघोळ करताना घालेन का का
पण आता राहून द्या ना पुढं, इकडं चालेल.
अच्छा अच्छा अच्छा.
साबू लावून काढेन. ही असं नाही लागणार हे.
हां.
नाही लागणार ते तर तुम्हाला आत्ता वाटे.
त्याला आपण त्या दिवशी केलं होतं आहे ना,
तो ना तर बोलला का नाही लागणार.
ते अजून सवय नाही ना तुम्हाला, कुठं कुस्ती करायला जायचंय कोणाला.
डिझाईन नाही लागणार, नाही लागणार. आपण मी करूनही बघितलेलं असं. आणि ते त्याला आपण विचारलेलं का भाई हे जे आहे आता समजा चिटकवलेलं आहे तर तू तर निघून जाईल. तर म्हणे ना ना
नाही निघणार
चिटकवलेलं
चिटकवलं नाही आहे,
भाई,
आहे ते डायरेक्ट त्या
ते बांगडीची तशी डायरेक्ट कट केलेली आहे, डिझाईन आहे.
एवढे पैसे घेतात ते लोक.
मशीनने त्यांनी डिश.
तो बोलला का कट केलेली आहे.
तर चला आता जेवण करून घेऊ, मी पुऱ्या तळते. समय समाप्ती की घोषणा. 11 वाजले असता आम्हाला 4 माणसांमध्ये जेवायला.
सगळे समाप्ती की
बसले सगळे निवांत. क्रिशू अभ्यास करते आहे ना क्रिशू? नेंगा आहे. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आवडला असं नाही तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल
आणि थांब, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय. एवढी.